नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सिलिकॉन तर प्रत्येक शेतकऱ्यांना माहिती असेल, पण बऱ्याचशा शेतकऱ्यांना फक्त सिलिकॉन स्टिकर असो किंवा सिलिकॉनची पावडर असो, सिलिकॉन पावडरचं वेगळं कार्य आहे समजा, सिलिकॉन जे स्टिकर आहे त्याचं एक वेगळं कार्य आहे समजा. तर आपल्याला आज जाणून घ्यायचं आहे सिलिकॉन कशा प्रकारे काम करत असतो व त्याचे फायदे काय आहे, तर त्याविषयी आज आपल्याला चर्चा करायची आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी मित्रांनो, सिलिकॉन पावडर जी 99%, 80% प्रत्येक कंपनीच्या स्टेजनुसार किंवा मग त्याच्या डोसनुसार जे का पर्सेंटेजनुसार कंपनीने प्रोडक्ट जे आहे का डेव्हलप केलेला आहे. तसंच सिलिकॉन जी पावडर असते समजा एक साधारणपणे 80% असो किंवा 99% असो, तर जी पावडर असते तर ती आपण ड्रीपमधून तिचा वापर करू शकता. त्याचबरोबर आपण तिला स्प्रेमधून पण आपण त्याचा वापर करू शकता. मी तुम्हाला दाखवणार आहे, सिलिकॉन आहे 99% वालं सिलिकॉन आहे समजा माझ्याकडे, बऱ्याचशा कंपन्यांचे पण असतं समजा. तर समजा सिलिकॉनचं जे कार्य आहे तर शेतकरी मित्रांनो, जमिनीमधील मुबलक जे न्यूट्रिएंट असतं, अन्नद्रव्य असतं, तर त्यांना उचलून देण्याचं काम जे आहे का सिलिकॉन पण एकदम चांगल्या प्रकारे करत असतं. अपटेकिंगचं चांगलं एकदम काम जे आहे ते एकदम चांगल्या प्रकारे करत असतं. त्याचबरोबर फॉस्फरस आणि पोटॅश झाडाला आणून देण्याचं काम एकदम चांगल्या प्रकारे ते करत असतं. त्याचबरोबर ते दिल्यानंतर जमिनीमधील जे मूळ असते तर मूळवरती एकदम टणक आणि स्ट्रॉंग लेअर बनवण्याचं काम एकदम चांगल्या प्रकारे सिलिकॉनचं असतं. हे जो व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच आहे शेतकरी मित्रांनो, सततचा पाऊस आहे, यामध्ये जी आपली तंतमुळं असते पिकाची, कुठल्याही पिकाची तंतमुळं असते, तर जी तंतमुळं आहे तर ती डॅमेज होऊ नये किंवा मग त्यावरती कुठल्याही बुरशीजन्य किंवा कीडजन्य जे रोग आहे त्यांचा प्रादुर्भाव झाला नाही पाहिजे. त्याचबरोबर जी मूळ आहे ती स्ट्रॉंग राहिली पाहिजे, तर त्यासाठी जे आहे का सिलिकॉन एकदम चांगल्या प्रकारे काम करत असतं. त्याचबरोबर आपले व्हेजिटेबल जर पिकं असतात समजा, जसं टोमॅटो झाले, मिरची झाले, जे पण समजा व्हेजिटेबल जे पण पीक आहे तर त्यांना चांगले कलर, चमक येण्यासाठी एकदम जबरदस्त चांगल्या प्रकारे काम करत असतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकाचे जे पाला असतो किंवा पानं असते किंवा मग पाला असतो समजा, तर त्यामध्ये हरिद्रव्य वाढवण्यासाठी, पान रुंद होण्यासाठी, त्याचबरोबर पान रफ होण्यासाठी, जाड होण्यासाठी एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का सिलिकॉनचं काम होत असतं. हे झाल्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकामधील जे रसशोषक किडे असतात किंवा मग अळी असो किंवा मग काही त्या प्रकारचे कुठलेही आपले कीड असो समजा, तर ते पान रफ असल्यामुळे जे आहे का त्या पिकावरती जे आहे का जास्तीत जास्त प्रादुर्भाव होत नाही. आपण थोडक्यामध्ये सांगू शकतो की जे सकिंग पेस्ट असतं समजा रसशोषक किडे, तर त्यांचा प्रादुर्भाव जास्त होत नाही, कारण की आपलं पान जे आहे का ते रफ असल्यामुळे आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे त्याचा मदत होत असते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सिलिकॉनमुळे जे का पांढरी मूळ ॲक्टिव्ह होण्यासाठी एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला त्याची मदत होत असते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सिलिकॉनवरती भरपूर सायंटिस्ट रिसर्च करताय अजून की याचे अजून कुठले कुठल्या प्रकारे फायदे मिळत असतात. जर याचा आपण प्रामुख्याने जर विचार केला तर याचे खूप काही फायदे आहे. अन्नद्रव्य अपटेकिंगसाठी काम करतं, त्याचबरोबर जे रोगप्रतिकार शक्ती आहे ती वाढवण्यासाठी एकदम चांगल्या प्रकारे त्याचं काम असतं. बदलत्या वातावरणामुळे पिकामध्ये जो आपलं नुकसान होणार असतं तर सिलिकॉनमुळे बऱ्यापैकी आपल्याला जे आहे का त्याच्यावरती आपल्याला कंट्रोल मिळू शकतो. त्याचा प्रामुख्याने जर विचार केला आपण त्याचे बरेचसे फायदे आहे. तर त्याचा डोस आहे, आपण जर ड्रिप इरिगेशन थ्रू जर देणार असाल तर साधारणपणे 500 ग्रॅमपासून आपण 1 किलोपर्यंत आपण त्याला देऊ शकतो. जर आपल्याला फॉलियरमध्ये फवारणीद्वारे जर घ्यायचं असेल आपल्याला तर 1 लिटर पाण्यासाठी आपण त्याला 1.5 ते 2 ग्रॅमपर्यंत आपण त्याला घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, खूप सारे फायदे आहे. भरपूर कंपन्यांचे ते प्रोडक्ट आहे. तुम्ही कुठल्याही चांगल्या कंपनीचे प्रोडक्ट घेऊन त्याचा फायदा घेऊ शकता. आपले पीक जे आहे जास्तीत जास्त उत्पन्न आपण त्याचा वाढवू शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक, चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी मदत करा. त्याचबरोबर तुमचे जे शेतकरी काही मित्र असेल तर त्यांच्यासाठी व्हिडिओ पाठवण्यासाठी मदत करा. धन्यवाद.